दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तालुक्यातील पिंपरी अवघड या ठिकाणी रेल्वे लाईन परिसरात एका 35 वर्षीय विवाहित तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रकाश छबू पवार, वयवर्ष 35, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी असं मृत व्यक्तीचं नाव आहे. तर त्याचा खून झालाय असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. बारागाव नांदूर येथील प्रकाश पवार याचा पिंपरी अवघड परिसरातील रेल्वे लाईनजवळ रात्री 11च्या सुमारास संशयास्पद मृतदेह आढळला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाची पाहणी केली आणि तो मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला गेला. प्रथमदर्शनी अपघात असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. मात्र हा अपघात नसून घातपात आहे असा संशय मृताच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. तर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी दुपारी उशिरा पोलीस ठाणे आवारामध्ये नातेवाईकांनी गर्दी केली होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.